नमस्कार. वास्तुशास्त्रात घरात सुख समृद्धी लाभण्यासाठी अनेक उपाय सांगितलेले असतात. ते उपाय केल्यास अनेक समस्या दूर होतात. तसेच नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता वातावरण राहते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये कोणती वस्तू घरात ठेवावी किंवा ठेवू नये आणि कोणती जागा रिकामी ठेवावी. अनेक लोक घराच्या मध्यभागी खांब बांधतात, खोली बांधतात किंवा काही जड वस्तूही ठेवतात, जे चुकीचे आहेत. असे केल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतात आणि घरातील सदस्यांची प्रगतीही थांबते. त्यामुळे घराच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि कोणत्या नाही हे सविस्तर जाणून घेऊया. घराच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवाव्या? वास्तुशास्त्रात घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान म्हणतात. ब्रह्मस्थान म्हणजे जिथे जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. त्यामुळे ही जागा रिकामी ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. देवी ऊर्जा. घराच्या मधोमध जागा रिकामी ठेवल्याने या ठिकाणी देवी ऊर्जा वास करते. या ठिकाणी सामान किंवा जड वस्तू असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरातील सदस्यांना समस्यांनाही सामोरे जावे लागते. कोणत्या वस्तू ठेवाव्या? घराच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवू नये असेही नाही. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी तीन गोष्टी ठेवू शकता. पुढील तीन गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. झाडे. वास्तूनुसार घराच्या मध्यभागी आकारानुसार झाडे ठेवू शकता. फक्त काटेरी झाडे ठेवू नका. पाणी. घराच्या मधोमध असलेली जागा पाण्याच्या घटकाने भरू शकता. घराच्या मधल्या जागेत रोज पाणी शिंपडले तर प्रगतीचे नवे मार्ग खुलू लागतात. हत्तीची मूर्ती. घराच्या मध्यभागी हत्तीची मूर्ती ठेवल्यास ती खूप लाभदायक मानली जाते. असे केल्याने घरामध्ये सकारात्मकता तर वाढते, पण घराची आर्थिक स्थिती वेगाने सुधारू लागते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.